सर्वांचं मनापासून स्वागत. मी कुमार देवकाते. आज आपल्या सर्वांच्या समोर ज्यांच्या समवेत मी बसलो आहे त्या आहेत पांडुरंगजी मेरगळ साहेब, याबरोबरच राजेंद्रजी बरकडे साहेब आणि आस्था टाइम्सचे संपादक सन्माननीय चोरमले साहेब. हे एकत्र येण्याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे धनगर आरक्षण या संदर्भात आज फलटणमध्ये एक मीटिंग झाली आणि या मीटिंगच्या निमित्तानं हे सर्व मान्यवर इथे उपस्थित होते. त्यांच्याकडून आज आपण धनगर आरक्षण हे काय नक्की आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न या पॉडकास्टच्या माध्यमातून करणार आहोत. मेरगळ साहेब, तुमचं मी आस्था टाइम्समध्ये मनापासून स्वागत करतो.
नमस्कार सर.
यासोबतच बरकडे साहेब, तुमचंही मनापासून स्वागत. तुम्ही दोघेही आज फलटण तालुक्यात आला आहात. धनगर आरक्षण या संदर्भात इथल्या समाज बांधवांना, याबरोबरच राज्यातील सर्व समाज बांधव जे इथे उपस्थित होते त्यांना तुम्ही मार्गदर्शन केलं. मात्र या पॉडकास्टच्या माध्यमातून तुम्हाला मला विचारावंसं वाटतं की धनगर आरक्षण हा विषय नंतर मात्र धनगर समाज नक्की कसा होता? कारण 1947च्या स्वातंत्र्य लढ्यानंतर, स्वातंत्र्य प्राप्तीनंतर हा विषय वारंवार पुढे येतोय. नक्की काय विषय आहे?
धनगर समाज इतिहासामध्ये जर बघितलं तर नीरा नदीच्या काठी वीर गावामधले एक धनगर पुत्र भोजराज बारगळ नावाच्या आपल्या मामांकडे जातात आणि पेशवाईमध्ये सिलेदारकी, सुभेदारकी आणि खाजगीचा मान असणारे प्रचंड पराक्रमी मल्हारराव होळकरांचा वंश असणारा हा धनगर समाज. खरं तर हा राष्ट्रीय समाज आहे, कारण या देशामध्ये कन्याकुमारीपासून ते काश्मीरपर्यंत प्रत्येक राज्यामध्ये असणारा हा समाज हा देशातला सर्वात मोठा समाज आहे. महाराष्ट्रामध्ये याचा फार मोठा ऐतिहासिक वारसा आहे. मल्हारबाबांनी उत्तरेतून येणारी अनेक आक्रमणं थोपवून राहिली आणि शिवाजीराजांचा गनिमी काव्याचा प्रयोग हा उत्तर भारतातल्या मैदानी प्रदेशामध्ये करून 57 जिल्ह्याची जहागिरी, स्वराज्याची जहागिरी सुभेदार म्हणून त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सांभाळली. मातोश्री अहिल्यामाईंची 27 वर्षाची कारकीर्द संपूर्ण जग जाणतं आहे. अशा अवस्थेमध्ये राजे यशवंतरावांच्या अस्तानंतर, स्वातंत्र्य लढ्यामध्ये असणाऱ्या त्यांच्या अतुलनीय योगदानानंतर, आमच्या राजकुमारी गौतमाबाईंच्या योगदानानंतर हा जो समाज आहे तो गेली 200 वर्ष अंधारामध्ये आहे. प्रचंड जाज्वल्य अशा प्रकारचा इतिहास असणारा समाज यशवंतराजेंच्या नंतर आणि भारताच्या स्वातंत्र्यानंतर स्वतःचं भविष्य डोंगरदऱ्यामध्ये, नद्यांच्या खोऱ्यामध्ये आणि पठारावरती मेंढपाळी करत जगू लागला. संपूर्ण क्षात्र ते झिरावलेला, शिक्षणापासून वंचित झालेला हा समाज खरं तर स्वातंत्र्याच्या अगोदर प्रचंड बलशाली असणारा हा समाज स्वातंत्र्याच्या नंतर मात्र पूर्णपणे अंधार कोठडीमध्ये फेकला गेला. खरं तर सार्वभौम देशामध्ये आणि महाराष्ट्राच्या फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये धनगरांसारखी 2 नंबरची जातसंख्या असणारा हा घटक की ज्यावेळेस संविधानाच्या माध्यमातून समान संधी आणि प्रतिनिधित्व या विषयावरती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अंगीकारलेलं जे संविधान निर्माण झालं आणि संविधानात्मक तरतुदीनुसार हा देश चालू लागला, त्यावेळेस धनगरांच्या माध्यमातून या देशाचं जसं पूर्वी फार मोठं, कारण धनगर राजांचा खूप मोठा इतिहास आहे, या देशावरती 1900 वर्ष राज्य करणारा हा धनगर वंश आहे, सम्राट चंद्रगुप्त मौर्यापासून सम्राट अशोकापासून. परंतु गेल्या 200 वर्षामध्ये महाराष्ट्रामधली धनगरांची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. म्हणजे मला कुमारजी तुम्हाला सांगायचं आहे आस्थाच्या माध्यमातून की या देशाच्या संसदेमध्ये प्रत्येक लोकसभेला महाराष्ट्रामधून 48 खासदार जातात. धनगर जमातीचा स्वातंत्र्यानंतर आत्तापर्यंतच्या एकूण निवडणुकीमध्ये जवळपास 700पेक्षा जास्त खासदार गेले, परंतु धनगराचा फक्त रखमाजी गावडे पाटील नावाचे एक खासदार गेलेत. याच्यावरूनच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समान संधी आणि प्रतिनिधित्व हे किती महत्त्वाचं होतं, आरक्षणाची तरतूद या देशातल्या हजारो जाती जमातींना किती महत्त्वाची होती. आणि याच विषयामध्ये धनगर जमात ही जर कुठं आहे असं आपण म्हटलं तर या देशाचं संविधान निर्माण करत असताना वेगवेगळ्या जातींचा जमातींचा अभ्यास करत असताना त्याच्यामध्ये जे प्रमुख 3 संदर्भ घेतले गेले होते, कारण संविधानामध्ये सर्वात महत्त्वाचं ह्या देशामध्ये जर काय असेल तर ते महत्त्वाचं आहे घटनेचं 340, 341 आणि 342 कलम. जे 341 जे आहे ते ओबीसींसाठी आहे, दुसरं 341 SCंसाठी आहे आणि 342 STंसाठी आहे. ह्या STची जी महाराष्ट्राची लिस्ट आहे, खरं तर धनगर समाज STमध्ये या देशामध्ये बिहार, झारखंड, ओदिसा, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र इथं हा धनगर समाज हा बिब्लोग्राफीनुसार, मानववंशशास्त्रज्ञांच्या संदर्भ ग्रंथानुसार, बाबासाहेबांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये असणारा जो प्रबंध लिहिला त्यानुसार आणि इंग्रजांच्या कालावधीमध्ये 1891 पासून 1931 पर्यंत ज्या जातनिहाय जनगणना झाल्या होत्या ह्या सर्व गोष्टीमध्ये धनगर समाज हा आदिवासीमध्ये आहे. धनगर ही आदिवासी जमात आहे, धनगर ही जात नाहीये.
नाना, तुम्ही म्हणताय की आदिवासी जमात आहे, धनगर ही आदिवासी जमात आहे, मग याची जाणीव या जमातीला झाली कधी आणि याचे लढे कसे उभे राहिले? कारण खूप वेळा ऐकलं जातं, पण नक्की त्याचा इतिहास, त्या लढ्यांचा इतिहास काय आहे?
एकतर मुळात स्वातंत्र्याच्या नंतरच्या कालावधीमध्ये धनगर जे डोंगरदऱ्यामध्ये आपलं भविष्य शोधत होते, शिक्षणाचं अत्यल्प प्रमाण आणि अशा अवस्थेमध्ये स्वातंत्र्यानंतर म्हणजे ज्यावेळेस 1956ला जी अमेंडमेंट झाली, 1956च्या अगोदर धनगड नावाचा कुठेही शब्द नाही, परंतु त्या ठिकाणी धनगराच्या ऐवजी धनगड लिहिला गेला आणि धनगरांचे त्यावेळेसचे जे थोडेफार प्रमाणात शिकलेली माणसं आहेत त्यांना ते धनगड म्हटल्यानंतर त्यांना वाटलं की ह्या घटनेमध्ये, ह्या रिझर्वेशनमध्ये आपण कुठंच नाही आहे. कारण ओबीसींच्या बाबतीत तर त्या ठिकाणी काँग्रेसच्या नेत्यांनी, पंतप्रधानांनी आणि सगळ्यांनीच हे केलं होतं आणि त्या विषयावरूनच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला होता. आणि ॲक्च्युली धनगर हे OBC नाहीतच आहे, धनगर हे आदिवासी जमात आहे. अशा अवस्थेमध्ये त्या स्वातंत्र्यानंतर 1956च्या नंतर जवळपास पहिल्या 20-25 वर्षाच्या कालावधीमध्ये जो आमचा अभ्यास आहे त्याच्यामध्ये आम्हाला हे जाणवतं की पहिली 20-25 वर्ष काही फार कुठं असं काही झालेलं असं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दिसत नाही. परंतु ज्यावेळेस शेंडगे बाप्पू आणि त्यांच्याबरोबर असणारे काकासाहेब थोरात असतील, डॉक्टर शेंबडे साहेब असतील, मल्हारराव माहूरकर असतील, आनंदकुमार देवकते असतील, विजयराव मोरे असतील, ही जी आमची टीम आहे, ही जी सुशिक्षित टीम आहे, ही जी शिकलेली धनगराची तरणी बाण पोर आहेत, ही सगळी एकत्रित आली आणि त्यांनी ST आरक्षणाचा लढा आणि महाराष्ट्र पिंजून काढायला सुरुवात केली. हे करत असताना नंतरच्या कालावधीमध्ये BK कोकरे नावाचा एक क्रांतीसूर्य धनगराच्या इतिहासामध्ये जन्माला आला की जो IITians असताना प्रचंड बुद्धिमत्तेचा आणि प्रचंड धाडसी चळवळीचं ज्ञान असलेला आणि यशवंत राजांचं साक्षात रक्त असावं किंवा साक्षात यशवंत राजाच पुन्हा धनगरांच्या उद्धारासाठी निर्माण झाला आणि म्हणून त्यांनी यशवंत सेनेची निर्मिती केली. माझ्या शेजारी बसलेले आस्थाचे जे संपादक आहेत ते BK साहेबांच्या अत्यंत जवळून, म्हणजे BK साहेबांना ज्यावेळेस आमच्या बारामतीकरांनी सुरुवातीला केलं त्यावेळेस BK साहेबांना या ठिकाणी घेऊन फलटण तालुक्यानंच ती सुरुवात केली आणि BK कोकरे नावाचा एक क्रांतीसूर्य धनगराच्या इतिहासामध्ये अवतरला आणि त्यांनी मग खंबाटकी घाट असेल किंवा मुंबईवरती काढलेला एक प्रचंड महाकाय 4 लाख लोकांचा मोर्चा असेल, टक्कर मोर्चा असेल आणि त्याच्या घणाघाती भाषणांनी आणि प्रचंड वेगवान प्रवासांनी मोटरसायकल असो, रेल्वे असो, ST असो, अख्खा महाराष्ट्र BK साहेबांनी आपलावित करून टाकला. धनगराच्या पोरांना पुन्हा एकदा मुठी आवळायला शिकवलं आणि धनगर आरक्षणाच्या लढ्याची खरी सुरुवात ही शेंडगे बापूंपासून ते BK कोकरे पर्यंत आणि त्यांच्याबरोबर असणारी ही जी सगळी मंडळी ह्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या धनगर जमातीला आपला आरक्षणाचा लढा, आपला अनमोल ठेवा, आपल्यासाठीचा सोन्याचा डोंगर कुठे आहे ह्याची समज, ह्याची जाण आणि भान ह्या महापुरुषांनी करून दिली.
जसं तुम्ही म्हटला की BK साहेबांनी किंवा शेंबडे साहेब असतील या सगळ्या मंडळींनी ही चळवळ उभी केली, सुरू केली. हा कालखंड असेल 1980च्या दरम्यानचा किंवा त्यानंतरचा आपण असं पकडूयात.
हो,
खरं तर 80चा जरी पकडला तर खूप मोठा कालावधी झाला आहे, त्यानंतर आजही ती चळवळ पुढे चालू आहे. आता आरक्षणाचा विषय पूर्णत्वाकडे जाताना दिसत नाही. हे सगळं घडत असताना सामाजिक जडणघडण होणं आणि लोकांना एकत्र करण्यासाठी यासाठी कसं प्रयत्न झालेत आणि त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, या खरं तर धनगर आरक्षणाचा विषय अत्यंत सोपा आणि साधा आहे. घटनेमध्ये अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मला कुमारजी ह्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला सांगायचं आहे की धनगर हा काय फक्त महाराष्ट्रामध्ये आरक्षण नाही मागत, या देशामध्ये अनेक राज्यामध्ये धनगरांना धनगर म्हणूनच आरक्षण आहे.
त्याच्यामध्ये UP आणि बंगालमध्ये SCमध्ये आहे आणि मध्य प्रदेश, ओरिसा, झारखंड, छत्तीसगड, महाराष्ट्र या राज्यामध्ये ते STमध्ये आहे. आणि त्या ठिकाणच्या अनेक राज्यामध्ये धनगरांना धनगर म्हणून आरक्षण आहे. म्हणजे अगदी अटलजी ज्यावेळेस हा लढा अतिउच्च लेवलला पोहोचला होता त्यावेळेस देशाचे पंतप्रधान हे पंढरपूरला आले आणि प्रतिवारी म्हणजे लाखो लोक महाराष्ट्रामधून आले की धनगरांना STचं आरक्षण मिळणार आहे. त्यावेळेस महाराष्ट्रातल्या तथाकथित लोकांनी जाहीरातल्या शुक्राचार्यांनी विषय केला आणि धनगर जमातीचा घात झाला. पण कुमारजी, मला त्या ठिकाणची एक महत्त्वाची गोष्ट जे आज गॅजेट आपण बघितलं केंद्र सरकारचं, तर अटलजींच्या त्या सभेच्या नंतर जी व्यंकटचला आयोगाची स्थापना झाली आणि त्या माध्यमातून ओरिसा, झारखंड आणि बिहार ह्या राज्यांचं त्या ठिकाणची अमेंडमेंट करून धनगर डचं धनगर झालं. ती कागदपत्र आता आहेत. पण ॲक्च्युली अटलजी आले होते महाराष्ट्रातल्या धनगरांसाठी. पण महाराष्ट्रातल्या आता ते मी नावं घेणं योग्य नाही, कारण ती मंडळी आता दिवंगत झालेली आहेत आणि ते खूप मोठं नाव आहे. परंतु इथल्या लोकांना ते नको होतं, कारण धनगरांच्या बाबतीत धनगरांना हे द्यायचंच नाही. ही महाराष्ट्रातीलच नव्हे, महाराष्ट्रातल्या नुसत्या प्रस्थापितामधलीच नव्हे, तर जेवढे जेवढे प्रस्थापित म्हणजे आत्ता महाराष्ट्रामध्ये 6 पक्ष आहेत. एकाही नेत्याची धनगरांना STचं आरक्षण देण्याची इच्छा नाही, कारण धनगर ही जमात महाराष्ट्रामध्ये 13% आहे. आणि 13% समूहाला जर आरक्षण तुम्ही STचं दिलं तर 13% लोकसभेच्या सीट्स, विधानसभेच्या सीट, जिल्हा परिषदेच्या सीट, पंचायत समितीच्या सीट, जिल्हा दूध संघाच्या, जिल्हा बँकांच्या, ग्रामपंचायतीच्या, पंचायत समितीच्या, विविध कार्यकारी सोसायटीच्या, म्हणजे हे जे आग्या मोहोळ आहे, कारण धनगर हा क्षत्रिय आहे. जसे आमचे आदिवासी राजे क्षत्रिय आहेत, धनगरांच्या रक्तामध्ये क्षात्र तेज आहे, प्रचंड कर्तृत्ववान आणि विजलेल्या राखेमधून अंगार निर्माण करणारी आणि दऱ्याखोऱ्यामध्ये वाघाशी, सिंहाशी आणि लबाड लांडग्यांशी सुद्धा लढणारी ही जात आहे. आणि तो लढा महाराष्ट्रामध्ये आहे. परंतु शिक्षणाचा अभाव आणि प्रस्थापित समाजाची जी एक प्रकारची पकड आहे ह्या राज्यावरती, कारण आपण जर पाहिलं तर प्रस्थापित समाजाचे अनेक मुख्यमंत्री होऊन गेले. जरी बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले साहेब असतील, त्याच्यानंतर वसंतराव नाईक असतील, सुधाकरराव नाईक असतील, सुशीलकुमार शिंदे असतील, हे जे मुख्यमंत्री होते ह्यांच्यावरती पूर्ण दबाव एका विशिष्ट घराण्यांचा होता. आणि म्हणून कुणाकुणाची इच्छा असताना सुद्धा आपण हे पाहतो की बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले हे धनगर जमातीसाठी अत्यंत पोषक अशा प्रकारचे होते, परंतु त्यांना त्या ठिकाणी त्या विषयापासून परावृत्त केलं गेलं. सुशीलकुमार शिंदे ज्यावेळेस आमची रामहरी आप्पा गेले आणि आता तुम्ही तर आमचे हे तारणहार व्हा, तर त्यांनी हातबलता व्यक्त केली की अरे रामहरी, जर मी हे दिलं तर माझे एका दिवसात माझी खुर्ची जाईल. आणि म्हणून धनगरांच्या आरक्षणामध्ये सर्वात मोठा अडसर हा महाराष्ट्रातील प्रस्थापित राज्यकर्त्यांचा आणि जातींचा आहे. आणि दुर्दैव हे की धनगरांना मित्र कोणी नाही, कारण प्रस्थापित पुढाऱ्यांच्या भीतीनं त्यांची असणारी जिल्हा दूध संघ, जिल्हा बँका, त्याच्यानंतरच्या जिल्हा परिषदा, महानगरपालिका, आमदारक्या, खासदारक्या, महामंडळं ह्याच्यावर तेवढी प्रचंड पकड आहे की जो धनगर प्रचंड संख्येचा आहे. म्हणजे आम्हाला हेच माहीत नाही की आमची लोकसंख्या किती, आमची जातनिहाय जनगणना केली जात नाही, आमच्या न्याय हक्कासाठी आम्हाला वेगळ्या विशिष्ट प्रमाणामध्ये त्या सवलती नाही आहेत. म्हणजे मी तुम्हाला जे सुरुवातीलाच ह्या पॉडकास्टच्या सुरुवातीला सांगितलं की महाराष्ट्रामधून जाणाऱ्या 48 खासदारांमध्ये एक खासदार गेला, म्हणजे हे ह्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला डोळे विस्फारून आणि कान फोडून ऐकणारी गोष्ट आहे की 700-800 खासदारांमध्ये तुमचा एक माणूस जात नाही. कुमारजी, मागची विधानसभा जर तुम्ही बघितलं तर दत्तामामा भरणे नावाचे एकमेव आमदार, म्हणजे महाराष्ट्रामध्ये छोट्या छोट्या 2-2, 3-3% जातीचे डझनावरी आमदार असतात, परंतु धनगर जमात ही महाराष्ट्रातली 2 नंबरची लोकसंख्या असलेला जात समूह आहे, परंतु त्याचा फक्त एक आमदार येतो. म्हणून धनगरांना ST रिझर्वेशनची अत्यंत आवश्यकता आहे.
नाना, तुम्ही म्हणताय की अगदी महत्त्वाची गोष्ट आहे, राजकीय दृष्टिकोनातून तर ती महत्त्वाचं आहे, याबरोबरच हा समाज संपूर्ण डोंगरदऱ्यात असल्यामुळे शैक्षणिक दृष्टिकोनातून, आर्थिक दृष्टिकोनातून मागासलेला आहे, याबद्दल दुमत असायचं काहीच कारण नाही. मात्र मला या निमित्तानं विचारायचं तुम्हाला की आज तुम्ही खूप कॉन्फिडन्सनी या सगळ्या गोष्टी सांगितलं की आरक्षण आहेच आणि ते मिळणारच आहे, हे कायदेशीररित्या तुम्ही कसं या सरकारपर्यंत पोहोचवणार, महत्त्वाची गोष्ट समाजापर्यंत कसं पोहोचवणार आहे आणि मग सरकारकडून कसं घेणार आहे, यासाठीची बांधणी तुम्ही आता पुन्हा आरक्षणाचा लढा उभा करत असताना कशी करणार आहात?
एक तर सरकारला म्हणजे धनगर जमातीला जेवढं माहीत नाही तेवढं सगळ्या राजकीय पक्षाच्या प्रमुखांना आणि सगळ्या आमदारांना, खासदारांना बिलकुल माहीत आहे की धनगर आरक्षणाचा विषय हा धनगरांसाठी जायज आहे, धनगर बिलकुल आदिवासी आहेत, परंतु धनगर समाज हा ज्या प्रमाणामध्ये संघटित व्हायला पाहिजे त्या प्रमाणामध्ये तो संघटित होत नाही. आपण पाहिलं ज्यावेळेस धनगर समाज 2014ला संघटित झाला आणि 5-6 लाख लोकसंख्या तुमच्या बारामतीमध्ये ज्यावेळेस आली त्यावेळेस मंत्रालयातल्या खुर्च्या थरथर थरथर कापत होत्या.
हो,
आणि ह्या महाराष्ट्रामध्ये धनगर जमातच अशी जमात आहे की जी सत्ता परिवर्तन करू शकते. ज्या काँग्रेसनं आम्हाला 55-60 वर्षे दिलं नव्हतं त्या काँग्रेसला धनगरांनी उखडून फेकून दिलं 2014ला, राष्ट्रवादीला फेकून दिलं.
बरोबर,
आजही त्यांची अवस्था महाराष्ट्रामध्ये नगण्य आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता फक्त 14 आमदार, 15 आमदार आहेत काँग्रेसचे.
बरोबर.
आणि मग धनगर हा शक्तिशाली समाज आहे, परंतु प्रस्थापित जातीच्या पुढाऱ्यांची रचनाच अशी की एन केन प्रकारेनं काहीही जरी झालं तरी धनगरांना आरक्षण द्यायचंच नाही. पण धनगर हा घटनेच्या बेसिक स्ट्रक्चरमध्ये आहे. कुमारजी, घटनेचं बेसिक स्ट्रक्चर या देशामधली कितीही ताकदीचा पक्ष निर्माण होऊ द्या, त्याचे कितीही खासदार असू द्या, घटनेचं बेसिक स्ट्रक्चर बदलता येणार नाही.
आणि घटनेचं बेसिक स्ट्रक्चर आरक्षणाचं ज्या विषयावरती जी बिब्लोग्राफी आहे, मानववंशशास्त्रज्ञांचे ग्रंथ आहेत, जातनिहाय जनगणना आहे, ह्या सगळ्या विषयामध्ये धनगर हा आदिवासीमध्ये आहे. त्याच्यामुळं धनगरांना आरक्षण सरकारलाच काय पण सरकारच्या काकाला सुद्धा द्यावं लागेल. आता आम्हाला एकच गोष्ट करावं लागेल की संघटित व्हावं लागेल, कारण मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये अर्धा अर्धा लाख, एक एक लाख लोकसंख्या असलेले मतदारसंघ आहेत.
बरोबर.
एकदा का ती अवेअरनेस आली आणि म्हणून त्याच विषयाच्या अनुषंगानं आज आम्ही फलटणमध्ये आहोत. आज हेच आहे की महाराष्ट्रामध्ये न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा एक लढा उभा करायचा आहे, एक केडर उभा करायचा आहे महाराष्ट्रातल्या धनगराच्या पोराला. कारण धनगराचं आरक्षण न मिळण्यामागची जी तीन प्रमुख कारणं आहेत त्याच्यामध्ये तरुण युवकांचा, युवतींचा आणि सुशिक्षित वर्ग जो आहे त्याचा सहभाग धनगरी चळवळीमध्ये खूप कमी आहे आणि कमी शिकलेले आणि प्रस्थापितांच्या जीवावरती वेगवेगळी पदं ही करणारे अशीच मंडळी ह्या लढ्यामध्ये आहेत.
बरोबर.
आणि मग त्यांच्या लिमिट आहे, ज्या गाडीला अगोदरच ब्रेक लावलेला आहे, ब्रेक सेट केलेला आहे, ज्याचं स्पीड सेट केलेलं आहे, अशा प्रकारच्या लोकांच्यानं ते होणार नाही.
बरोबर. बरोबर.
आणि म्हणून आता एक केडर बेस संघटन, विचारावरती आधारित संघटन, नेत्यावरती आधारित नसलेलं संघटन महाराष्ट्रातल्या 358 तालुक्यामध्ये आता नजीकच्या कालावधी आम्ही एक निवासी चिंतन बैठक करतो आहोत. याच्यामध्ये महाराष्ट्रातून किमान 300 प्रतिनिधी आम्हाला अपेक्षित आहेत. आता आम्ही धनगरांना चळवळ शिकवणार आहे, धनगरांना शिस्त शिकवणार आहे, केडर शिकवणार आहे. धनगरांना हे कळलं पाहिजे की आमच्यासाठी न्यायाचं काय आहे, आमच्या हक्काचं काय आहे आणि अधिकाराचं काय आहे. कारण का तर ह्या 78 वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर 1956 पासून आत्तापर्यंत जर धनगरांचे 100 खासदार झाले असते, 100-500 आमदार झाले असते, 10-5 केंद्रीय मंत्री, 10-5 केंद्रीय राज्यमंत्री, 5-50 महाराष्ट्रात मंत्री झाले असते, राज्यमंत्री झाले असते, महामंडळाचे अध्यक्ष झाले असते, जिल्हा बँकांचे, जिल्हा दूध संघांचे, जिल्हा परिषदांचे, महानगरपालिकांचे, पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषद सभापती, ह्या सगळा विषय जर आला असता तर त्या माध्यमातून सत्तेच्या विकेंद्रीकरणाच्या माध्यमातून धनगरांचा उत्कर्ष झाला असता, विकास झाला असता. आणि धनगर जसे अटकेपार झेंडे फोडत असताना पेशव्यांच्या उजव्या बाजूला होळकर होते आणि डाव्या बाजूला शिंदे होते. आणि होळकरी फौज ही ह्या जगातली एक अद्वितीय फौज होती. म्हणजे महाराणी अहिल्यादेवींच्या सैन्यामध्ये, यशवंतराजेंच्या सैन्यामध्ये परदेशी गोलंदाज असायचे, तोफा डागायच्या, शस्त्र तयार करायची, अशा प्रकारचं अत्यंत अद्ययावत आणि एक विकसित राज्य, जनतेचं राज्य, एक धार्मिक सुसंस्कृत शूर राज्य हे मातोश्री अहिल्यादेवींच्या धनगरांच्या हे रक्तात आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या गोरगरीब जनतेला महाराष्ट्राचा जर कायापालट करून इथं आपल्या संस्कृतीचं समतेचं आणि एक चांगलं राज्य आणायचं असेल तर अहिल्याचे पुत्र हे देशाच्या सार्वभौम संसदेमध्ये, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि महाराष्ट्राच्या संपूर्ण क्रियाकलापामध्ये अहिल्याच्या पुत्रांची ज्या वेळेस एंट्री होईल, आणि ती एंट्री कुमारजी खूप जवळ आहे आता, कारण महाराष्ट्रातल्या धनगराचा प्रत्येक गावातला, वाड्यातला, खेड्यातला, पाड्यातला जो तरुण आहे तो या अँड्रॉइड मोबाईलच्या माध्यमातून ही चळवळ ऐकतोय.
बरोबर.
आणि तो पूर्णपणे आता बारूद पूर्णपणे ठासून भरलेला आहे. फक्त एकदा का त्या बारूदाच्या वात लावली गेली की महाराष्ट्रामध्ये जो विस्फोट होईल तो विस्फोट इतका डेंजर असणार आहे की महाराष्ट्राचं संपूर्ण सामाजिक आणि राजकीय चित्र बदलून जाणार. आणि मी तुम्हाला सांगतो, येणारा महाराष्ट्राचा 2029चा मुख्यमंत्री हा धनगराचाच करायचा, ही स्वप्न महाराष्ट्रातल्या धनगरांच्या पोरांना आता पडू लागलेली आहेत. आरक्षण हा विषय शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. अगदी आत्ता ह्या वेळेची जी विधानसभेचं इलेक्शन झालं त्यावेळेस नामदार मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आम्हाला लिहून दिलं होतं की 15 दिवसाच्या आत तुमचा GR काढतो. शिंदे समिती असेल, टीस असेल, न्यायालयीन लढा असेल, ह्या सगळ्या माध्यमातून सगळं काय राज्याच्या प्रधान सचिव विनिता वेग सिंगल मॅडम आणि खरगे साहेबांच्या माध्यमातून धनगर समाजाचे सगळे पुरावे आणि सगळं म्हणणं हे त्या ठिकाणी आम्ही बंच करून त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आम्ही आता सरकारकडून त्या अपेक्षेमध्ये आहोत की कुठल्याही दिवशी सरकारनं आमची जी 5 जणांची कमिटी आहे आणि आमचे जे विधिज्ञ आहेत आणि आज दादासाहेब असतील, राजसाहेब असतील, अशा प्रकारची जी तरणी बांड पोरं जी ह्या सगळ्या विषयामध्ये आहेत, हे जे ह्या विषयातले अभ्यासक आहेत, ह्या सर्वांना घेऊन महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या बरोबर आम्ही एक सह्याद्री अतिथीगृहावरती एक अशी बैठक इच्छितो आहोत की ज्या बैठकीचं ब्रॉडकास्टिंग हे ह्या महाराष्ट्रातली 13 करोड जनता आणि या देशातल्या जनतेनं पाहावं की आम्ही STमध्ये का आहोत, आमचे काय पुरावे आहेत, आम्ही का मागतो आहोत आणि सरकारनं आम्हाला हे सांगायचं आहे. कारण फडणवीस साहेब तर गेल्या 12 वर्षापासून त्यांनी आतापर्यंत आम्हाला 12 आश्वासनं दिली. पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो, महाधिवक्त्याला विचारून देतो, 15 दिवसांना देतो, 30 नंतर देतो, शिंदे समितीनंतर देतो, न्यायालयामध्ये देतो आणि आत्ता तर म्हणले 15 दिवसात देतो. आम्ही दररोज भेटायचो, दररोज वेग मॅडमना सांगायचो. तर ह्या सगळ्या गोष्टी मी महाराष्ट्रातल्या आस्था टाईमच्या माध्यमातून 2 करोड आदिवासी धनगर जमातीला आश्वस्त करू इच्छितो की आम्ही आता महाराष्ट्राच्या मुंबईतल्या मंत्रालयाच्या दिशेनं पाऊल टाकायला सुरुवात केलेली आहे. धनगरांचं आग्या मोहोळाचं हे जे वादळ आहे हे फलटणच्या ह्या आश्रमशाळेमधून सुरू झालेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा आता आम्ही सर्वजण करणार आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये केडर कॅम्प लावून आणि हे एक नजीकच्या एवढ्या 20 दिवसामध्ये आम्ही एक चिंतन बैठक करतोय आणि ह्या चिंतन बैठकीच्या माध्यमातून या राज्यातल्या सगळ्या तालुक्यांमध्ये आम्ही एक एक प्रभारी नेमत आहोत की जो त्या ठिकाणची संपूर्ण परिस्थिती आम्हाला आकलित करेल आणि हे संपूर्ण ज्ञान, कारण धनगरांना ST आरक्षणाचं ज्ञान हे पूर्णपणे अगोदर दिलं पाहिजे आणि ते प्रशिक्षण, ती तयारी ही सगळी आम्ही आता करणार आहोत. आता कुठलंही इलेक्शन नाही आहे, कारण बऱ्याच वेळा आम्हाला असं लोक सांगतात की 2014, 2019, 2024 धनगराच्या आरक्षणासाठी कुठल्या निवडणुकीची आवश्यकता नाही, कुणाच्या नेतृत्वाची आवश्यकता नाही.
बरोबर.
एक सेवक म्हणून आम्ही सगळी मंडळी ह्या विषयामध्ये काम करत आहोत आणि धनगरांचा एक अत्यंत वेगवान, एक अत्यंत आक्रमक, निर्मळ, पराक्रमी आणि स्वावलंबी लढा की ज्याच्यामध्ये पूर्ण पारदर्शकता असेल. आणि मी स्वतः तुम्हाला सांगतो, आमची सरकारकडे एक मागणी, आम्हाला कुठलं महामंडळ नको, कुठल्या योजना नको, कुठलं तिकीट नको, कुठली विधान परिषद, कुठली राज्यसभा, कुठल्या काही नको. आमच्या ST आरक्षणामध्ये, ST आरक्षण हा धनगर जमातीसाठी सोन्याचा डोंगर आहे. धनगराची लोकसंख्या 13% आहे. 13% जर आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्या तर आमच्यासाठी हे आरक्षण ज्या दिवशी मिळेल कुमार साहेब, त्यानंतर 1000 दिवसामध्ये धनगर जमात ही ह्या महाराष्ट्रातली सगळ्यात प्रगत, सगळ्यात सुशिक्षित आणि सर्व क्षेत्रामध्ये काम करणारी जमात म्हणून उदयाला आलेली दिसणार आहे. आणि म्हणून धनगर आरक्षण हे ह्या धनगर जमातीसाठी संजीवनी आहे आणि तो लढा आता आम्ही पुन्हा एकदा एल्गार पुकारलेला आहे. सरकारला आमची एवढीच विनंती आहे की सरकारनं तातडीनं आमच्याबरोबर डायलॉग सुरू करावा. जर तो त्यांनी केला नाही तर दौंड तालुक्यामध्ये माझ्या गावाचं नाव आहे रावणगाव, रावणेश्वराचं आणि आई शिरसाईचं ते एक पवित्र देवालय आहे आणि त्या देवालयामध्ये मी स्वतः आमरण उपोषणाला बसणार आहे. कारण ज्या ज्या वेळेस मी पंढरपूरला बसलो होतो आणि पंढरपूरला सरकारला मी सांगितलं की माझ्या एक जरी उपोषण करता त्या ठिकाणी दगावला तर त्याला मांडीवरती घेऊन मी चंद्रभागेमध्ये जिवंत अग्निसमाधी घेणार आहे. आणि म्हणून सरकार आलं, आमच्याबरोबर डायलॉग केला. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला लिहून दिले ना हो की 15 दिवसाच्या GR काढतो. आता लिहून दिलेलं बी 8, 9, 10 महिने झाले. सरकारनं ठीक आहे, देर से आहे, दुरुस्त आहे, तात्काळ सरकारनं धनगरांना STची सर्टिफिकेट देण्याचा GR काढावा, नाही तर हे सरकारला खूप महागात पडेल. एकमेव धनगर जमात आहे की जे राज्यातले सरकार बदलून टाकू शकते. आणि म्हणून या पॉडकास्टच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून मला 2 संदेश द्यायच्यात. 2 करोड आदिवासी धनगरांनो, तुमचा उत्थानाचा, तुमच्या विकासाचा काळ एकदम जवळ आलेला आहे. इतर समाज जागरूक होऊन स्वतःला नसलेलं मिळवण्यासाठी, हिसकावण्यासाठी हे तयार आहेत. अरे तुमचं तर घटनेमध्ये आहे, तुमच्या हक्काचं आहे, आणि मग आता घरातून निघा. धनगराच्या प्रत्येक घरामध्ये जर का 10 माणसं असतील तर एक माणूस तुम्ही मला द्या. जसं सुभाष बाबू म्हणाले होते, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. तुमचा Pandurang Meragal नावाचा सेवक दादासाहेबांच्या, राजसाहेबांच्या, रमेशजींच्या आणि ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुण बांधवांच्या माध्यमातून तुम्हाला साथ घालतोय. तुम्ही फक्त एक माणूस एक महिन्यातून एक दिवस मला द्या, मी तुम्हाला एकतर आरक्षण देईल, नाही तर जन्मभर मी तुम्हाला तोंड दाखवणार नाही. निश्चितपणानं धनगरांचं आरक्षण हे एकदम जवळ आलेलं आहे. उठा, जागे व्हा आणि मुंबईच्या मंत्रालयाच्या दिशेनं आपल्या तलवारींची टोकं करा, एवढीच विनंती या माध्यमातून कुमार साहेब असतील, दादासाहेब चोरमले असतील, आस्था असेल, या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या आदिवासी धनगर जमातीला हेच आवाहन करेल असं मला वाटतं.
धन्यवाद नाना, आज तुम्ही या पॉडकास्टच्या माध्यमातून या सगळा विषय आमच्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला. मी आस्थाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आज झालेल्या मीटिंगच्या माध्यमातून असं ठरलेलं आहे की अनुभवी मंडळी आणि तरुण मंडळी यांचा सुंदर मिलाप करून पुन्हा एकदा हा धनगर लढा उभा राहण्याची लक्षणं आहे. निश्चितपणानं आपण पुन्हा भेटूयात आणि अशाच या लढ्यासंदर्भातले अपडेट आस्थाच्या माध्यमातून पोहोचूयात. धन्यवाद.
नमस्कार, जय मल्हार.